रामकृष्ण हरी. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण ऐकूया सुंदरसे आपल्या तुळशीचे एक अभंग. तुळशी ग माता पतिव्रता दिसते किती छान. तुळशी ग माता पतिव्रता दिसते किती छान. विष्णू संगे लग्न लागले कार्तिक मासात. विष्णू संगे लग्न लागले कार्तिक मासात. तुळशी ग तुळशी आहे उभी माझ्या अंगणात. तुळशी ग तुळशी आहे उभी माझ्या अंगणात. घालिते पाणी वंदन करीते तुझ्या ग चरणास. घालिते पाणी वंदन करीते तुझ्या ग चरणास. तुळशी ग माता पतिव्रता दिसते किती छान. तुळशी ग माता पतिव्रता दिसते किती छान. विष्णू संगे लग्न लागले कार्तिक मासात. विष्णू संगे लग्न लागले कार्तिक मासात. तुझा ग महिमा आहे फार देवांच्या पूजनात. तुझा ग महिमा आहे फार देवांच्या पूजनात. विठ्ठलाला आवडते तुझ्या ग मंजुळा. विठ्ठलाला आवडते ग तुझ्या ग मंजुळा. तुळशी ग माता पतिव्रता दिसते किती छान. तुळशी ग माता पतिव्रता दिसते किती छान. विष्णू संगे लग्न लागले कार्तिक मासात. विष्णू संगे लग्न लागले कार्तिक मासात. हार फुलांनी तुला सजविले माझ्या वृंदावनात. हार फुलांनी तुला सजविले माझ्या वृंदावनात. देवदेवतांचा सुवास राहो माझ्या घरात. देवदेवतांचा सुवास राहो माझ्या ग घरात. तुळशी ग माता पतिव्रता दिसते किती छान. विष्णू संगे लग्न लागले कार्तिक मासात. विष्णू संगे लग्न लागले कार्तिक मासात.
तुकाराम ज्ञानेश्वर होऊन गेले संत हे जगात. तुकाराम ज्ञानेश्वर होऊन गेले संत हे जगात. तुला ग स्थान मिळाले आहे विष्णूच्या मुकुटात. तुला ग स्थान मिळाले आहे विष्णूच्या मुकुटात. तुळशी ग माता पतिव्रता, तुळशी ग माता पतिव्रता दिसते किती छान. विष्णू संगे लग्न लागले कार्तिक मासात. विष्णू संगे लग्न लागले कार्तिक मासात. विष्णू संगे लग्न लागले कार्तिक मासात.